मोत्यांची माळ सोन्याचा साज, मोत्यांची माळ सोन्याचा साज, डॅश डॅश रावांचे नाव घेते, आमचे लग्न झाले आहे आज.
नारळाच्या झाडावर वाहतो अमृताचा झरा, नारळाच्या झाडावर वाहतो अमृताचा झरा, डॅश डॅश राव माझ्या मंगळसूत्रामधील हिरा.
प्रेम म्हणजे दोन मनांना जोडणारा पूल, प्रेम म्हणजे दोन मनांना जोडणारा पूल, डॅश डॅशच्या बोलक्या डोळ्यांनी घातली मला भूल.
शोभून दिसतो मुलींना मराठमोळा साज, शोभून दिसतो मुलींना मराठमोळा साज, आणि डॅश डॅशचे सौंदर्य करते माझ्या मनावर राज. लिहायचे होते खूप, पण पेनामध्ये नव्हती शाई, लिहायचे होते खूप, पण पेनामध्ये नव्हती शाई, डॅश डॅश रावांचे नाव घेते, डॅश डॅशची आई. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, डॅश डॅश रावांचे नाव घेते, ऐका सर्वजण. पहाटे पहाटे झाडावर कोकिळा गाते स्वरात, पहाटे पहाटे झाडावर कोकिळा गाते स्वरात, डॅश डॅश रावांचे नाव घेते, येऊ द्या मला घरात. गणपतीच्या मंदिरात प्रसादाला असते मोदकाची गोडी, गणपतीच्या मंदिरात प्रसादाला असते मोदकाची गोडी, बाप्पा सुखी ठेव आमच्या दोघांची जोडी. चंद्र मराठीत, चांद हिंदीत, इंग्रजीत म्हणतात मून. चंद्र मराठीत, चांद हिंदीत, इंग्रजीत म्हणतात मून, डॅश डॅश रावांचे नाव घेते, मी माझ्या सासूबाईंची लाडकी सून.